और मैं ये जो मजा है।
खानदेशवाले, उन्हाळ्याची लय मस्त मजा मारताय तुम्ही. हं भासा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करजो बरं. आता असे चिपका या व्हिडिओले की पुरं पाहूनच जा जा. चाल भाषा, मग पाय आता व्हिडिओ.
मी मरी जासू, तू सोडी तू गये.
अरे मग मरणार आहे भाड्या.
काय जिंदगानी रे भोमई, लगीन करून सन पस्ताला रे मी. हे पाय भो राजा, तू बी नको करजो रे.
अरे ते तांदूळ निसले की नाही का तसेच देतो आहे?
हा व शकुंतले, देतो आहे ना, थांब ना.
चल दे लवकर तुझ्या बुड्डीचा पटाका. चल आणि.
व थांब ना व, थोडशा आया आहे त्याच्यात फेकू तर दे.
अरे तशाच खाय रे भाड्याचा भाड्या.
कावा जास्त शेपाली आहे का हो तो?
दे चाप. अरे काय पिसाटेल सारखा कुत्रा सारखा बोमलतोय रे भाड्या. अरे आणे पिलेट. अरे का रे, येता याच्यामध्ये सापचे पच्चे आहे.
व तू निसुबी तर देत नाही, आया होत्या न त्याच्यात.
अरे तुले चांगला जनला पण गणला नी.
का बनते हो तू असं?
अरे येड्या लवड्या, का रे तुले साप मध्ये आणि I I मध्ये फरक नाही समजत का रे?
व नाही व, दोघी तर एकच आहे, ते बी तर जमिनीवर सरकत सरकत चालता.
अरे तू बेडून चालला जाय, नाही ते ताम मारीन तुले की तू बी त्याच्यासारखा सरकत सरकत जाशील संडासले.
च- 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 चाललो चाललो मी.
अरे काय थंडा दहीत आहे व माय. हा रात्री बी काही कामं करत नाही आणि सकाळी बी काही कामं करत नाही. मला सर्व करणं आहे आणि मला मोकं होणार आहे, कोणाला तरी फसांना पडीन व माय.
का व ओ शो.
अरे काय रे?
मला की नाही नोकरी भेटली.
वा वा पेड्या.
ते तर सकाळीच भेटते ना तुम्हाला संडास मध्ये.
मातला का रे जास्त?
मी की नाही एम एम एस बनवतो, लय मजा येते बनवायमध्ये.
अरे भोकनीच्या, तू काही बी बनवय पण मला का बा सांगतोय? जाय होय बाहेर मर. अरे काय तरास आहे मा जीवाले. नवरा भेटलाय थंडा आणि हा एक बारबोड्या पैदा करून ठेवलाय. काय करू मी? माया इश्क कोण पुरा.
औ छोटू, छोटू, दोन चहा.
रुको रुको, तुम बेटी हम लाती.
काय दिवस आले रे वो. का भो, काय झालं शांताराम बुवा? शेख लोक जळगाव मध्ये चहाची टपरी टाकताय. कितले खराब दिवस आले रे भो यायच्यावर. हाव ना भो, काय करसान. पण बुवा एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, पण हा शेख आहे ना, हा कोणाशी झगडे करत नाही आणि मोठ्या आवाजात बोलत बी नाही बरं लोकांशी. का ब का बा आपल्याकडे कसं आहे माहित आहे तुम्हाला? सर्वात पहिले लोक हात साफ करून घेता, नंतर विचारता का रे भाऊ मॅटर काय होतं असं का. आणि हा जो शेख आलाय यानं एक महिना पहिलेच अभ्यास करून घेतला जळगावचा की काय काय ना काबनी कसनी कुडी सर्व माहित आहे त्याला आता.
आपकी चाय तैयार होती, लाऊ क्या?
अरे लान फिर रफा.
ये लो, पी जाती तुम.
अरे नाही रे भो, अरे कुठे जाणं नाही आहे, तर बसलाय मी.
हम आपको बम से उड़ा देती अगर आप हमारे मुल्क में होती.
वाटतं तुझ्यावर हाग्या मार चाललेली नाही बारे. लावू का रे पोरायले फोन?
आज तर मला पाहून लय खुश होईन बोते. आलास वहिनी, रोखून ठेवजो जरा तुया. जरा गाणे गिणे लावू दे भो आपल्या ऐराणीवाले.
माझा दादा लढतो तिला पाहून, माझी सोन्याची बावली मला चालली सोडून, बावली चालली सोडून.
अरे काय झालं रे टेप रेकॉर्डर लय खून खून करतो आहे. दुसरा लावू दे भो.
सीधा अंदर आओ राजा, कुंडी न खड़काओ राजा.
असंच तर होईन आता घरात गेला की.
चला कार्टून वाले, it's part six. काटा फिर्या पासा फिर्या, जो मैंने तेरी में उंगली दी ये गार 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 गार.
वहिनी आलास.
का करीन
वहिनी
अरे बापरे,
हे फक्त तू यासाठी.
Thank you thank you, आता मजा येईन.
काय झालं वहिनी, काय झालं?
अरे बाथरूम मध्ये टाका जरा, त्या बाटली उचलू लागा मला पाण्याची.
चला ना वहिनी, चला ना.
ते आहे व माय बाटली.
पहिले तू उचल.
वा माय वा. अ, अ, अरे बापले उचलत बे.
आ, कडक माल आहे.
अ, अ,
ग ग ग ग ग ग.
भाऊजी भाऊजी काय करता? भाऊजी लागते लागते भाऊजी, अ, जोरात अ, जोरात करा भाऊजी, जोरात.
एक धम एक जो एक एक गप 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 गप.
भाऊजी जोरात, अ, जो- जो- जोरात जोरात दणका मारा मारा.